आज आपण उपवासासाठी आगळी वेगळी अशी खमंग रेसिपी करणार आहे, जे पाहून तुमच्या तोंडाला लगेच पाणी येईल. तर मी हे पीठ घेतलेलं आहे, भगर आणि शाबूचे पीठ आहे, जे आपण दसऱ्यामध्ये भाकरी करण्यासाठी, उपवासाच्या भाकरी करण्यासाठी वापरतो ते. तर यामध्ये आपण कट केलेले छोटे छोटे मिरचीचे तुकडे घेतलेले आहेत हिर आणि थोडंसं कलरसाठी लाल तिखट, चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि शेंगदाण्याचे कूट टाकायचं आहे तीन चमचे. अशा पद्धतीने सगळं बॅटर आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये चिमटभर आपल्याला सोडा टाकून घ्यायचा आहे आणि आपल्याला हे चमच्याने अशा पद्धतीने सगळीकडे मिक्स करून घ्यायचं आहे. तर पाहू शकता सगळं बॅटर असं मिक्स झालेलं आहे. तुमच्याकडं अवेलेबल असेल तर बटाटा एक किसून टाकला तरी उत्तम. आणि यामध्ये मी थोडंसं पाणी टाकून याला छान असं पातळ बॅटर करणार आहे. तर अशा पद्धतीने बॅटर पूर्ण पातळ झालेलं आहे. आणि आता आपल्याला ह्याच्यापासून एक रेसिपी बनवायची आहे. यासाठी आपल्याला अशा पद्धतीने ह्याची कन्सिस्टन्सी लागेल. तर यापेक्षा तुम्ही पातळ करू शकता, म्हणजे अगदी एक चमच्यामध्ये पाणी टाकून तुम्ही हाताने सोडण्यासारखं पीठ करून घेऊ शकता. तर मी हे असेच ठेवणार आहे. यामध्ये तेल तापले की नाही बघण्यासाठी थोडंसं पीठ टाकून घेतलेलं आहे. हे छान तळलं गेलेलं आहे. आता हे सगळं पीठ आपल्याला सोडून घ्यायचं आहे. आता अशा पद्धतीने हे तळून झालेलं आहे. तर आपलं पीठ छान शिजलेलं आहे, पाहू शकता. आता ह्यामध्ये मी थोडीशी हे उपवासाची भजी सोडून घेणार आहे. उत्तम असे भ भजे आपले चविष्ट आणि कलरला पण उत्तम होतात, खाण्यासाठी टेस्टी होतात. एकदा ट्राय करून पहा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करून सबस्क्राईब करा. Thank you पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल. अशाच पद्धतीचे विविध रेसिपीज आपण अपलोड केलेले आहेत, तेही पाहायला विसरू नका. गव्हाच्या पिठापासून आपण अगदी तेल वापरूनच आपल्याला बिस्किट केलेले आहेत, ते पण पाहायला विसरू नका. आणि काही किचन टिप्स पण आहेत, ते पण पाहायला विसरू नका. तर अशा पद्धतीने आपले भजे तयार झालेले आहेत, पाहू शकता. एकदम छान अशी खमंग खुसखुशीत तोंडाला पाणी आणणारे असे भजे झालेले आहेत. पाहू शकता असे भजे तुम्ही, आणि एकदम छान असे फुगून असे छान स्पॉन्जी झालेले आहेत, टेस्टी आहेत. Thank you पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल.